विद्यार्थी दशेत असताना आपल्यासारख्या अनेकांची स्वप्न असतील की आपण विदेशवारी करावी, पण बऱ्याचदा हे सहज शक्य होत नाही. पण ग्रामीण भागातील जिज्ञासू विद्यार्थ्यांना रोटरी क्लबने विमानातून सफर करत श्रीलंकेत जाण्याची संधी मिळवून दिली आहे. इयत्ता सातवी ते दहावी पर्यंतच्या जिज्ञासू विद्यार्थ्यांना हुडकून काढत रोटरीचे सदस्य गेल्या पंधरा वर्षांपासून लांब पल्ल्याचा विविध ठिकाणचा अभ्यास दौरा करीत आहे. जे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शक्य होत शकत नाही ते घडवून आणण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामुळेच या उपक्रमाला सपने सच हुए असं म्हणत रोटरीनं ग्रामीण विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य उमटवलंय. हे आहेत वर्धा जिल्ह्यातील सिंदी, आष्टी, पिपरी, टाकळी अशा विविध गावातून आलेले विद्यार्थी. हे येथे वर्ध्यात रेल्वे स्थानकावर वाट पाहत आहेत आपल्या पुढच्या प्रवासाच्या रेल्वे गाडीची. हे वीस विद्यार्थी श्रीलंकेला निघाले आहे. श्रीलंका भारत देशाच्या अगदी लगत असणारा हा देश पाहण्याची आणि तेथील संस्कृती अनुभवण्याची संधी या विद्यार्थ्यांना रोटरीमुळे संधी मिळाली आहे. खऱ्या आयुष्यात नेमकं कसं वागावं आणि कसं जगावं याचाच अनुभव देणारा हा टूर विद्यार्थ्यांच्या आयुष्यातला कलाटणी देणारा ठरणार आहे.
माझं नाव कनिका प्रदीप अलोने. मी दरणे टाकळी या गावातून आलेली आहे. मी श्रीमती कौशल्याबाई या शाळेची विद्यार्थिनी आहे. माझ्या शाळेत सपने सच हे उप हा उपक्रम ग गेले बरे बरेच काही वर्ष राबवला जात आहे आणि यावर्षी स सपने सच हे करिता माझी निवड झालेली आहे आणि आम्ही श्रीलंक श्रीलंकेचा प्रवास करणार आहोत. श्रीलंक माझी माझं स्वप्न असं आहे की असं होतं की सर्वांचं स्वप्न असतं की विमानात जावं आणि अनेकांचं स्वप्न असतं की बाहेर देशात जावं, तसंच माझं स्वप्न आहे.
हे सपने सचिव एक प्रोजेक्ट होता आणि रोटरी क्लब तर्फे हा प्रोजेक्ट होता. त्यामध्ये पहिले आपली जनरल नॉलेजच्या क्वेश्चन्सवर परीक्षा झाली व त्यामध्ये इंटरव्ह्यू पण झाला आणि त्यानंतर निवड झाली आमची आणि मग मीटिंग्स वगैरे हो पूर्ण झाल्या. त्यामध्ये आम्ही मग जॉईन झालो, ग्रुपमध्ये पण जॉईन झालो. आणि त्या श्रीलंकेला जा जायचा उद्देश म्हणजे की आम्हाला त्यां तिकडलं सर्व माहीत पडलं पाहिजे, विदेश यात्रा कशी राहते ते पण माहीत पडलं पाहिजे आणि तिकडलं सर्व कल्चर वगैरे सर्व माहीत पडलं पाहिजे.
गेल्या पंधरा वर्षापासून अशा प्रकारचा अभ्यास दौरा विद्यार्थी दशेत या मुलांना मिळावा असाच प्रयत्न रोटरीकडून होते आहे. यापूर्वी देशातीलच अनेक मेट्रो शहर, हिल स्टेशन, कॉर्पोरेट ठिकाणी आणि सर्वोच्च संस्थांमध्ये अनेक विद्यार्थी रोटरीच्या माध्यमातून पोहोचले आहे. दोन हजार नऊ पासून सुरू झालेला सपने सच हुए या रोटरीच्या उपक्रमाला पंधरा वर्ष पूर्ण झाली आहे. आतापर्यंत दोनशे शहाऐंशी मुलं या उपक्रमात दौऱ्यावर गेली आहे आणि पुढील वाटचालीत यशस्वी देखील झाले आहे. स्वप्न पाहिले आणि ते पूर्ण करण्यासाठी ऊर्जा देखील मिळाली हे बऱ्याचदा क्वचित घडतं. रोटरीनं अगदी किशोर वयात मुलांना दिलेलं बळ हे कौतुकास्पद आहे. ग्रामीण शाळांमधून श्रीलंकेत उडान घेणाऱ्या या विद्यार्थ्यांची ही भरारी आयुष्याला सकारात्मक वळण देणारी ठरणार आहे. सोबतच श्रीलंका शासनाने पर्यटनात दिलेली सवलत आणि मदतीचा हात देखील महत्त्वाचा मानला जातोय. आता श्रीलंकेत पोहोचून अभ्यासलेले ज्ञान आणि अनुभवलेले क्षण या विद्यार्थ्यांना मिळणारी शिदोरीच म्हणावी लागेल. फायद्याची ठरलेली ही शिदोरी मात्र रोटरी क्लबचे सदस्य वेळोवेळी सांभाळतीलच अशी सामाजिक अपेक्षा देखील आहे.
रोटरीने चालू केलेला आहे, दोन हजार नऊ पासून सुरू केलेला आहे. आसिफ जाईद या क्लबचे प्रेसिडेंट होते आणि त्यांच्या अ, संकल्पनेतून आम्ही हे सुरू केलेलं होतं. आतापर्यंत गेल्या पंधरा वर्षामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही जाऊन आलेलो आहोत. अ, एक वर्षी आम्ही सिंगापूरला पण गेलो होतो आणि यावर्षी हे श्रीलंकेची ट्रिप आम्ही करतोय. यावर्षी विनोद सिंगल आमचे प्रेसिडेंट आणि त्यांनी असं ठरवलं की यावर्षीचा सपने सच हुये हा भारताच्या बाहेर आपल्याला करायचा आहे. अ, हा जो प्रोजेक्ट आहे याच्या मागचा आमचा उद्देश असा आहे की जी मुलं तळागाळातली मुलं आहेत, ज्यांनी कधी काहीही बघितलं नाही किंवा त्यांनी सीइंग is believing हा जो कन्सेप्ट आपण एखादी गोष्ट बघतो आणि ती आत्मसात करायचा प्रयत्न करतो, या कॉन्सेप्टवर हा प्रोजेक्ट आम्ही बेस केलेला आहे. आणि या प्रोजेक्टचं नाव आहे सपने सच हुए. प्रत्येकाचं असं एक स्वप्न असतं की मला विमानात बसता आलं पाहिजे, मला अ, दुसऱ्या देशात जाता आलं पाहिजे, माझ्यासाठी काही करिअर प्लॅनिंग आहे माझं स्वतःचं, अशी जी त्या पोरांची स्वप्न असतात त्या स्वप्नांना उभारी देण्याकरता त्यांना जगामध्ये कुठे काय चालू आहे, काय डेव्हलपमेंट चालू आहे हे त्यांच्या अ, म्हणजे त्यांच्या अंगी भिनवण्यासाठी हा प्रोजेक्ट आम्ही सुरू केलेला आहे गेल्या पंधरा वर्षापासून. आतापर्यंत दोनशे शहाऐंशी मुलं या पंधरा च्या सोबत गेलेली आहेत. यावर्षी अकरा मुली आणि आठ मुलं आम्ही श्रीलंकेमध्ये घेऊन जातोय. श्रीलंकेचे जे रोटरी क्लब्स आहेत लोकल, ते लोक आम्हाला तिथे सपोर्ट करणार आहे. श्रीलंकेच्या गव्हर्नमेंटनी सुद्धा टुरिझम डिपार्टमेंट आणि हाय कमिशनरच्या ऑफिसनी आम्हाला तिथे कन्सेंट दिलेली आहे. हा टूर मुलांसाठी एक आगळा वेगळा आनंद त्यांच्या जीवनामध्ये घेऊन येईल. आणि आमचा अनुभव असा आहे की जेव्हा ती मुलं परत येतात ते एक नवीन ऊर्जा घेऊन परत येतात. अं, त्यांना असं वाटते की मी आयुष्यामध्ये काहीतरी केलं पाहिजे, मी शिकलो पाहिजे. आणि याच्या मागचा एकच उद्देश आहे, मुलांनी अभ्यास केला पाहिजे. इव्हन ही मुलं कॉम्पिटेटिव्ह एक्झाममधनं सिलेक्ट झालेली आहे. या मुलांनी जे वर्गातून पहिला नंबर ज्यांनी मिळवला, आठव्या पहिला आणि दुसरा, अशी मुलं ती पण खेड्यातल्या शाळेतली, अगदी पुजई, भानखेडा, सालई कला अशा छोट्या शाळेतली ही मुलं आहेत. प्रत्येक शाळेतून एक किंवा दोन मुलं आम्ही सिलेक्ट केलेली आहे. अं, बरेच मुलं आमचे आता जे आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, जनरली आम्ही कसं मुलांना सोडून देत नाही. ती मुलं आता आसिफ झाला, आमचे क्लबचे येणारे प्रेसिडेंट झाले, या लोकांशी कॉन्स्टंट टचमध्ये असतात.